असलेले रसिक श्रोते, बंधू भगिनींनो, मला वाटतंय आजचा कार्यक्रम इतका रंगत गेला, अप्रतिम आजचा कार्यक्रम रंगत गेला. प्रत्येकाची भाषणं प्रस्तावनेपासूनची चांगली होती. पुण्या मुंबईला सुद्धा असे कार्यक्रम होत नाहीत, असा रंगतदार झाला. मंगळवेढा संताची भूमी, आमच्यातला 18 वर्षाचा वारकरी आणि 81 वर्षाचा वारकरी समोर समोर भेटला तरी एकमेकाच्या पाया पडतो आम्ही. ही परंपरा आमची. चोखा, बंका, कर्ममेळा, निर्मळा ही सगळी मंडळी. मला वाटतं वामांगी आपण जे पहिल्यांदा हे खूप मागं व्हायला पाहिजे होतं. आता याच्यावर कुठेतरी चर्चा होईल. मंगळवेढा आम्ही ज्यावेळेला साहित्य मंडळ स्थापन केलं 80-81 साली, त्यावेळेच्या उद्घाटनाच्या कार्यामध्ये एक 3.5%च्या बाबतीतचं मानेना बोलवलं होतं, लक्ष्मण माने उपराकाला पहिल्या उद्घाटनाला. ते तर हे वामांगीच्या बद्दलचं खूप वेगळा विचार समाजामध्ये होऊ शकतो. वामांगी म्हणजे डावीकडे उभं राहिलेली, तशा अर्थानं मग त्याचा अर्थ असा आहे की डाव्या शरीराचा अधिकार असलेली वामांगी हे. पण आपल्याकडं डाव्या बाजूच्या बद्दलचा म्हणजे ती कमी पण आहे असा आपल्याकडे हा तर रूढ झालेला आहे. स्त्रीच्या मध्ये काही ठराविक मर्यादा आहेत. तिला गरोदरपणा काळात, बाळंतपणा काळात 9 महिने थांबावं लागतं. नाही, दुसऱ्याही बाजू आपण लक्षात घेऊ. स्त्री पुरुष समानता मान्य आहे, तरी पण एखादी स्त्री धाडसाने काही वेळा निर्णय घेऊ शकते. बेनझीर भुट्टो ज्या वेळेला <clears throat> राष्ट्राध्यक्षाच्या निवडणुकीला उभा राहिली त्यावेळेला ती गरोदर होती 7-6 महिन्याची, आणि मुद्दाम त्या निवडणुका लावल्या तिथल्या हुकुमशहानं. तिने शिजर केलं आणि 11व्या दिवसापासून प्रचाराला गेली, 6व्या 7व्या दिवसापासून. म्हणजे धाडस रजिया सुलतान असू द्या, तारा राणीच्या बाबतीत असू द्या, कसलं कसलं शौर्य होतं. अहिल्यादेवी होळकर ह्या सुदैवाने सती गेल्या नाहीत. वामांगीचा वेगळ्या अर्थानं आपल्या मनामध्ये मानसिकतेचा अर्थ असा की जे अन्याय सृष्टी आहे, आम्ही त्याच्यावर अन्याय करतोय, तिला आम्ही कमी लेखतोय. संभाजीपुत्र शाहू महाराजांच्या दोन्ही बायका पेशव्यांनी सती जायला लावलं होतं. हे खूप मोठं आहे. स्त्रीवर अन्याय झालेला आहे सगळा आहे, पण त्यातून काही धाडसी स्त्रिया उभ्या राहतील. काही स्त्रियांना वामांगीच व्हायला आवडतंय.
मला वाटतं मीना कुमारीने तिचा नवरा सोडला होता ते वामा म्हणजे अधिकार गाजवत नाही म्हणून वागतोय म्हणून. हा विरोधाचा भाग नाही, एक समाजातल्या प्रत्येकांचं. पण तुम्ही झोपायच्या, तुम्ही उठायच्या अगोदर उठलेली ती स्त्री असते, तुम्ही झोपल्यावर ती झोपणारी स्त्री असते. तिला कितीही बोला, एक वेळेला विचार करा बरं, तुम्ही आज सकाळपासून बायकोबरोबर जे वागलाय विचार करा, मी बायको असतो आणि ती नवरा असतो तर मी कसं वागलो असतो. एवढा एकच समोरच्या माणसाच्या ठिकाणी मी आहे हे समजून वागा. जगात दुसरं तत्वज्ञान वाचायची गरज नाही. How to win friends and influence people वगैरे कार्नेगीचं काय गरज नाही. आणि मग समजा मला तुम्ही घरात जाताय 11 वाजता, शाळेत जायचं असते, दोस्ताबरोबर गप्पा मारून तुम्ही आलेला असताय आणि तिला म्हणताय अजून जेवण झालं नाही, मला जायचं असते, मग तू काय केलं घरात? ती म्हणते मुलगा हागला होता, मुतला होता, पाहुणं आलं होतं, लोटायचं होतं, शेजारीनं आली होती, कोण होता, ती ही केलं ती केलं, आणि मग आता करते. तुम्ही जर म्हणा बरं उद्या, अगं स्वयंपाक झाला नाही का तुला, एवढी सगळी कामं आहे की राहू दे, मी काहीतरी दोन घास खातून जातो, निवांत कर दुपारी येतो, नाही थांबा मी करते म्हणते आणि स्वयंपाकाला लागते. तुम्हाला उपवास जाऊ दे. बोला तुम्ही कशा पद्धतीने वागताय? घरात बायको जास्त काम करताना जर तुम्ही म्हणला अगं एखादी बाय लाव, तुला होत नाही काम जरा कमी कर, नाही नाही एवढं काय म्हणलं आहे काय, आणि मग शेजारीला सांगते मालक मला पण बाय लाव म्हणते, मी लावत नाही. स्त्री प्रत्येक गोष्ट स्त्री विचार करून करते. मगाशी सांगितलं तुम्ही बारक्यापणानं असं बोललं मग सगळ्या गावात पसरलं वगैरे. बांगलादेशमधली गरिबी, ग्रामीण गरिबी दूर व्हायला तिथले आता युनुस म्हणून जे अध्यक्ष आहेत बांगलादेशचे, त्यांनी बचत गट स्थापन करून स्त्रियांना बांबूपासून हे बनवायला कर्ज द्यायला सुरुवात केली, त्यांना नोबेल प्राईज मिळालं. आणि महिलांच्यावर विश्वास ठेवा. आपण कुठं जर बसलेलो असतोय आणि फोन येतो, अहो या की जेवायला उशीर झाला तुम्हाला, किती उशीर झाला तुम्ही, आपण फोन करतो, हिला काय करायचं आहे, काय हिला खाऊन झोपायचं आहे, माणसं बसले की एवढं ह्यात तुम्ही जातोय. पण अरे नवऱ्या ग्रस्ता, या जगामध्ये तुला बायकोशिवाय कोण जेवलाय का म्हणून विचारतंय का? नाही, खरं सांगा.
वाजवा वाजवा.
दुसरी गोष्ट, आपण म्हातारा झालोय, आई आपल्याला आपलं लग्न होईपर्यंत आंघोळ घालू शकेल लहान आहे तोपर्यंत. म्हातारा झाल्यावर कोण घालणार? दुसरं जगातलं कोणच घालू शकत नाही बायको. ही सगळी सेवा, तिला एक वेगळं बळ आहे.
हो. बरोबर.
स्त्री, तुम्ही जर नीट, मी आज सांगतोय तेवढा एक विचार करा तुम्ही. मी बायकोच्या ठिकाणी असं गृहीत धरा, मगाशी सांगितल्यासारखं पुनरुक्ती करतो त्या वाक्याची, तिला किती त्रास होतो विचार करा, तरीही ती बिचारी तसंच काम करते. जुन्या काळात कवीची उपमा मी तर देतो, इतक्या चिवट बायका आहेत कवी, सगळ्यात चिवट. एक सोडता असला तरी ती ऐकवायला सोडणार, त्याला सोडणार नाही. आता काळ बदलला आहे.
खरंय, खरंय.
स्त्रिया हे परमेश्वरानं निर्माण केलेलं अप्रतिम ज्ञान आहे,
क्या बात है! वा.
कोण नाही, फक्त आपण त्या अँगलनं बघत नाही.
हा.
रुटीन चाल. तुम्ही कधी विचारलं का बायकोला, अगं तो डोकं दुखत होतं सकाळी बरं झालं का? सांगा बरं खरं, काही बोलत नाही. जातो, हे गप गप वाढ गेला लवकर, तुझं जाऊ दे, किरकिर करू नको. आणि तुम्हाला ती बोलल्यावर तुम्हाला कसं होईल? खरोखर तुम्ही स्त्रिया सोशिक आहे. अन्याय सहन करायची जबरदस्त ताकद
हो.
परमेश्वराने स्त्रीत दिली आहे. आणि तरी तो मग अन्याय आपण म्हणतोय वामांगी आहे, वामांगीचा अर्थ सोडून द्या, पण अन्याय आपण करतोय वगैरे आपण म्हणतोय. बायकोला हा तिचाच हा प्रपंच असतोय, नवऱ्याचा माझा मिळून प्रचार आहे, प्रपंच आहे. ती किती अन्याय झाला काय झाला तरी संध्याकाळी करते स्वयंपाक. आपण काय कुठेही फिरू शकतो, 8-10 दिवस चला गोव्याला, चला कोकणाला, कुठे. तिला संध्याकाळी केला स्वयंपाक, पुन्हा ताजा सकाळी करावा लागतो, ती जाऊ शकत नाही. आणि मुलावर संस्कार, मगाशी एक बोलता बोलता बोलला तुम्ही, हे जसं हरणाचं पाडस तुम्ही डिस्कवरीवर बघताय, जन्मल्याबरोबर आपोआप ती प्यायला जातं, त्याला काय कुणी शिकवलंय का? तुम्ही घरात लहान मुला, मी माझं निरीक्षण केलं, मुलगा असेल तर आई लोटताना आईजवळ जात नाही लोटायला, रांगोळी आई काढते तो काढत नाही, मुलगी जाते आणि तिचे घेते डबल काढत बसते. हे एक मानसिकता आहे. आणि आपण मंगळवेढा आलाय काय नवीन पाहुण्यांना म्हणून मी सांगतोय, जगामध्ये आमचा मंगळवेढा संताची भूमी आहे, पंढरपूर देवभूमी आहे, सगळ्या दृष्टीनं समृद्ध आहे. या मंगळवेढ्यानं वामांगी पण चोखामेळ्यानं कर्ममेळा, बंका, निर्मा यांनी जे अभंग लिहिलेत ना, ते त्या विठ्ठलाच्या समाजाच्या दृष्टीने वामांगी आहेत. तुम्ही स्त्रियाच वामांगी आहेत म्हणू नका. परवा नाशिकला मेळावा झाला, मेळावा बायकोच्या त्रासापासून कंटाळलेल्या सगळ्या नवऱ्याचा. म्हणजे हे सगळं आहे फक्त या जगामध्ये स्त्री आणि पुरुषांनी. परवा जर्मनीचा आमचा मित्र भेटला होता, त्याला विचारलं तिथलं कसं जीवन आहे, ते म्हणले आपल्या भारतामध्ये वगैरे ज्या गोष्टीवर भर देतात ते नाही, स्त्रिया पुरुषाच्या बरोबर काम करतात. आणि म्हणून आपण सर्वांनी आपल्यापासून सुरुवात करूया. उद्यापासून बायकोला विचार केअर करा चांगला दिवस. तुम्ही ते म्हणला विरोधाभाग आहे, ज्या दिवशी आमटी चांगलं झालं म्हणून त्या दिवशी शिरा जेवते वगैरे, ते जाऊ द्या. पण श्यामची आई तुम्ही वाचलंय, मीठ कमी होतं, काय म्हणलं ते? आणि आपण आमटी मंगळवेढ्यातलं एक बांधण तरुण आहे, तो बायको स्वयंपाक चांगला करत नाही म्हणून म्हातारा होत आलाय तरी शिव्या देतोय. हे योग्य नाही ना. हे स्त्रीला तिच्या घरातल्या प्रत्येकाबद्दल काळजी असते, ती तेवढी काळजी करते. आणि हे आपण स्त्रियांच्या बाबतीचा हा एक इलाज नाही त्याला, हे गोष्टी घडतेच, पण इतका अन्याय व्हायला नको आहे. ती बरोबरीचं चाक आहे, दोघांनी मिळून चाललं पाहिजे. काही परिस्थितीमुळे काही होतंय मान्य आहे, पण स्त्रियांच्या बाबतीत आपल्याला आणखी एक वेगळा विचार करायचा झाला तर स्वतःची उर्मी असलेल्या स्त्रिया आत्ता सध्या लग्न न करायची एक प्रवृत्ती निर्माण झाली आहे. मुली कमी आहेत, मुलं जादा आहेत, हे असू द्या. हे का चाललंय? तर समाजामध्ये आपण सहजीवनानं नीट राहू शकत नाही. आणि म्हणून पुरातन काळापासून आपण चोरी, भ्रष्टाचार अमुक तमुक का आता चालू झाले का? कौटिल्याच्या अर्थशास्त्राची वाचतोय, महाभारताची वाचतोय. उपेक्षित राहिलेल्या रामायण गटीने लिहिलंय, रामायणावरून थोडं मुक उर्मिलेची कथा.
हा, बोरकरांनी बोरकरांनी हो.
ते नाही नाही, हे नाही. तर हा ते गीत रामायणमध्ये.
मुख रामायण होऊन थोडं उर्मिलेची. हो.
तर हे ह्या सगळ्या ह्या त्या तुमची हिचं नाव काय, तुमची दुसरी स्त्रिया स्त्रियाच्याच वैरी बऱ्याच प्रमाणात झालेल्या असतात. वृषालीबद्दल तुम्ही बोलता, कुंतीच्या बद्दलचं हे सगळं. महाभारतात युद्ध सुरू व्हायच्या वेळेला कुंती कर्ण अर्जुना या पांडवाच्या बाजूने येण्यासाठी त्याला म्हणते, तू मदत कर.
द्रौपदी तुझा सहावा गुन्हा स्वीकार करेल. हे कसलं? द्रौपदी म्हणत नाही, कुंती म्हणते आहे. हे रामायणामध्ये आपण वाचतोय. हे सगळं सीतेवर धोब्याने एका आरोप घेतला म्हणून दुसरा पर्याय नव्हता का रामाला? मी जुन्या परंपरेला धक्का लावत नाही. स्वतःच्या मोठेपणासाठी, scissors wife must be beyond doubt. स्वतःच्या ह्याच्यासाठी तुम्ही स्त्रीवर अन्याय करता, स्वतःच हे करण्यासाठी तिला तुम्ही त्रास देता. हे पहिल्यापासून घडत आले. यामध्ये आत्ता स्त्री जागृती झाली आहे, वाचायला लागल्या. ज्या वेळेला स्त्री स्वतःच्या पायावर उभा राहील, एकच मार्ग आहे, सर्रास होत नाही असं, पण स्वतः मिळवती झाली स्त्री तर ती म्हणेल मी असा असा आपण हे केलं, टोकाला जाऊ दे. आणि स्त्रिया आहेत म्हणून हे सगळं चाललंय. नसेल तर आपण पुरुष जर असतो आणि बायका 15 दिवस गावाला गेल्या, <laughs> ही सगळी परिस्थिती आहे. म्हणून वामांगी पण असलं तरी ते जपलं पाहिजे. खूप छान पुस्तक लिहिलं दरे सर, मी धन्यवाद देतोय. महाराष्ट्रामध्ये मंगळवेढ्यात सगळ्यात जास्त साहित्यिक कार्यक्रम होते. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त साहित्यिक आहेत सध्या मंगळवेढ्यात, म्हणजे नवीन तयार झालेले असतील सगळीकडे.